अहमदने रागाने पल्लवीच्या दंडाला धरून फरफटत आणले आणि एका खोलीत ढकलले. दार बंद करून तो तिला बेल्टने मारू लागला. पल्लवी ओरडत होती, पण तिला वाचवायला कुणीही आले नाही. शेवटी मारून मारून अहमद थकला. तो ओरडून म्हणाला, जोवर तू तुझे मत बदलत नाहीस, धर्म बदलून माझ्याशी निकाह करत नाहीस, तोवर इथेच पडून राहा. खायला मिळणार नाही, काहीही मिळणार नाही. आणि तो खोली बाहेर पडला. जाता जाता त्याने दाराला बाहेरून कडी लावली. पल्लवी दारावर हाताने ठोकत रडत म्हणाली, अहमद, हे काय करतोस? दार उघड. तूच म्हणाला होतास ना, लग्नानंतरही तू तुझा धर्म पाळ, मी माझा धर्म पाळीन. मग हे काय? हे असंच आहे, असंच होणार. मी म्हणेन तेच तुला मान्य करावे लागेल. असे म्हणून अहमद रागाने निघून गेला. पल्लवी हताश झाली. आपण हे काय करून बसलो? पूर्वीचा उदार मतवादी सुशिक्षित अहमद आणि हा आताचा धर्मांध अहमद. तिला कळून चुकले, आपण भलत्याच ठिकाणी अडकलो आहोत आणि इथून सुटणे अवघड आहे. तिला आईवडिलांची खूप आठवण आली. त्यांच्या आठवणीने तिचे डोळे भरून येत होते. त्यांनी सावध करूनही आपण प्रेमात आंधळे होऊन अहमदवर विश्वास ठेवला याचा तिला पश्चाताप झाला. पण वेळ निघून गेली होती. या वातावरणात आपले निभणे कठीण आहे याची तिला जाणीव झाली. म्हणूनच तिने निकाहलाही विरोध केला. पल्लवीने फक्त सकाळचा एक कप चहा घेतला होता. आता रात्र झाली तरी तिला कोणी पाणीही दिले नाही किंवा जेवायलाही दिले नव्हते. पल्लवीला ना तिथे सतरंजी होती ना पांघरायला काही होते. ती तिथेच जमिनीवर पाय पोटाशी घेऊन पडली होती. रडून रडून विचार करून करून ती थकली होती. रात्र झाली, कुणीही त्या खोलीकडे फिरकले नाही. असे दोन दिवस गेले. नंतर एखाद्या कैद्याला जेवण द्यावे तसे दारातून कुणीतरी पाणी आणि जेवणाचे ताट सरकवत असत. पण पल्लवीची जेवणावरची इच्छाच उडाली होती. ती काहीही न खाता विचार करत जमिनीवर पडून असायची. ती निकाहाला तयार नाही म्हणून अहमद मात्र सकाळ संध्याकाळ पट्ट्याने तिला मारत होता. एके दिवशी रात्री जरा लवकरच बाहेरचा आवाज यायचा तो बंद झाला होता. बाहेरची चाहूल लागायची तीही आता लागत नव्हती. किती वाजले तेही कळत नव्हते. पल्लवी थकून जमिनीवर पडली होती. मारामुळे तिचे अंग ठणकत होते. रात्री केव्हा तरी दाराची कडी काढण्याचा आवाज आला. अहमदची छोटी अम्मी हातात ताट आणि पाण्याचे भांडे घेऊन आली होती. आत येताच तिने दार लावून घेतले. पल्लवीला जवळ घेऊन तिने मायेने तिच्या डोक्यावरून हात फिरवला. तिचे डोळे पुसले, तिला उठून बसवलं आणि तिला म्हणाली, बेटी खाना खा लो, दो दिन से तूने कुछ खाया नहीं, तो लो खाना खा लो. तिचे मायेचे बोलणे ऐकून पल्लवीचे डोळे पुन्हा भरून आले. दुःखात कोणी मायेने बोललं की आणखीनच रडू येतं. तसंच छोटी अम्मीचे मायेचे प्रेमाचे शब्द ऐकून पल्लवीला आणखीनच रडू येऊ लागले. तिने मान हलवत खायला नको म्हणाली. अगं उपाशी राहून प्रॉब्लेम सुटणार आहे का? तू आधी तुझे रडणे थांबव बरं. असं म्हणत तिने पल्लवीचे डोळे पुसले. छोटी अम्मी इतके छान मराठी कशी बोलते असं वाटून पल्लवी तिच्याकडे आश्चर्याने बघत राहिली. ते अहमदच्या छोटी अम्मीच्या लक्षात आले. ती म्हणाली, अगं मला मराठी येतं म्हणून तुला आश्चर्य वाटतं वाटतं ना? अगं पंधरा वर्षापूर्वी मी तुझ्या या जागी होते. यातून सुटका नाही हे लक्षात आलं आणि मी परिस्थितीला शरण गेले. मनीषाची रेहाना झाले. पण पल्लवी, मी तुला यातून बाहेर काढेन. आता तू आधी पटकन खाऊन घे. घरातले सगळे अहमदच्या आत्याकडे तिच्या वाढदिवसासाठी गेले आहेत. त्यांना यायला उशीर होईल. तोवर आपण आपले काम करून घ्यायला हवे. मी डोकं दुखतंय म्हणून घरी थांबले आहे. तर आता आधी तू जेवून घे. पल्लवीच्या सुटकेच्या आशा पल्लवीत झाल्या. आता तिला जाणीव झाली आपल्या पोटात काही नाही. तिने तेव्हा भराभर खायला सुरुवात केली. तिचे ते भरभर खाणे पाहून मनीषा म्हणाली, बेटी धीरे से खाओ, त्या लोकांची रात्रभर पार्टी चालेल, पहाटेच येतील ते, सावकाश जेव. आंटी. बेटा मला आंटी म्हणू नकोस, मावशी म्हण. आंटी, छोटी अम्मी हे शब्द ऐकून माझे कान किटले आहेत. बरं चल पटकन आटोप. पण मावशी तू कुठली, इथे कशी आलीस? ते मी रस्त्याने जाताना सांगेन. आता तू तुझे जेवण आटोप. पल्लवीने जेवण केले. तिला तरतरी आली. सुटकेच्या आशेने अंगाचे ठणकणे ती विसरली. ती जाण्यासाठी उभी राहिली. मग मावशीने आपल्याबरोबर आणलेला बुरखा तिला घालायला लावला आणि स्वतःही बुरखा घातला. दोघी खोली बाहेर येऊन घराबाहेर पडल्या. रात्रीच्या अंधारात दोघी झपाझप चालत होत्या. रस्त्यावर कोणी दिसत नव्हतं. एखाद दुसरे कुत्रे त्यांची चाहूल लागली की थोडेसे भुंकायचे, पण लगेच पाय गुंडाळून जमिनीवर झोपून जात असे. त्या वस्तीतून बाहेर पडताच दोघींनी बुरखे काढले व दोघी झपाझप चालू लागल्या. मावशी आपण कुठे जात आहोत? पल्लवी, आधी आपल्याला सुरक्षित ठिकाणी माझ्या मैत्रिणीच्या संस्थेत जायचे आहे. पुढे जायला ती आपल्याला मदत करेल. दोघी स्टेशनवर आल्या. मावशीने कुठली तरी तिकीटं काढली. लगेच ट्रेन आली. त्या दोघी ट्रेनमध्ये जाऊन बसल्या. पल्लवी खिडकीजवळ बसली. तिने सुटकेचा श्वास सोडला. तोच समोर स्टेशनच्या दाराशी अहमद व त्याचे वडील आत येताना तिला दिसले. तिने मावशीला खूण केली. दोघी खाली वाकल्या. ते ट्रेनजवळ येऊ लागले तेवढ्यात ट्रेन सुटली.
अहमद पार्टीतून पल्लवीला पाहायला मध्येच घरी आला होता. घराचे दार उघडेच पा होते. ते पाहून तो चरकला आणि पल्लवीला बघायला आत गेला तर घरात पल्लवी किंवा आंटी कुणीही नव्हते. त्याने वडिलांना फोन करून बोलावून घेतले. ते दोघेही दोघींचा शोध घेत स्टेशनला पोहोचले होते. पण ट्रेनमध्ये शिरण्याआधीच सुदैवाने ट्रेन सुटली होती. ट्रेन सुरू होताच पल्लवी व मावशीने श्वास सोडला. पल्लवीने खिडकीतून पाहिले तर अहमद ट्रेनमागे धावू लागला, पण त्याला ट्रेनमध्ये चढता आले नाही. ट्रेन पुढे निघून गेली. पल्लवीने आनंदाने मावशीला मिठी मारली. दोघींनी श्वास सोडला. रखरखत्या उन्हातून आल्यानंतर एखाद्या वृक्षाची सावली लाभावी किंवा अंगावर थंडगार सरींचा वर्षाव व्हावा तसे त्यांना वाटले. आपण मुक्त झालो यावर क्षणभर पल्लवीचा विश्वासच बसला नाही. आपण कुठल्या जाळ्यात अडकलो होतो या कल्पनेने पल्लवीचा थरकाप झाला. थोड्या वेळाने दोघी निश्चिंत झाल्या. नंतर पल्लवी मनीषाचा हात धरून म्हणाली, मावशी, मी अहमदवर तो मुस्लिम आहे हे जाणूनही त्याच्या गोड बोलण्याला भुलून त्याच्यावर प्रेम करून या जाळ्यात अडकले. आता तू सांग, तू यांच्या तावडीत कशी सापडलीस? पल्लवीने मनीषाच्या भूतकाळातील आठवणींची गाठ सैल केली. आणि मनीषा बी एस सीच्या शेवटच्या वर्षाला होती. ती आपल्या आईबरोबर राहत होती. तिचे वडील ती लहान असतानाच वारल्यामुळे आईशिवाय तिला दुसरे कोणी नातेवाईक नव्हते. तिच्याच वर्गात श्रीकांत नावाचा मुलगा होता. एका बॅचचे म्हणून त्यांची ओळख झाली. मनीषा गव्हाळ रंगाची, बोलके डो सुंदर डोळे, चाफेकळीसारखे नाक, लांबसडक केस, सडपातळ बांधा, कोणीही आकर्षित होईल असे व्यक्तिमत्व. तिचे राहणीमान अगदी साधे पण व्यवस्थित असे. श्रीकांत तिला पाहताच तिच्या प्रेमात पडला होता. श्रीकांतही उंच स्मार्ट होता. त्याने दाढी मिशी ठेवली होती, पण तीही त्याच्या व्यक्तिमत्वात भरच टाकत होती. दोघांची एका बॅचचे म्हणून ओळख झाली. नंतर मैत्री. पुढे नकळत दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडले. दोघेही एकमेकांना अभ्यासात मदत करत. पुढे दोघेही बी एस सी छान मार्कांनी पास झाले. श्रीकांतला एका छोट्या कंपनीत नोकरी मिळाली. मनीषालाही दुसऱ्या कंपनीत नोकरी मिळाली. नोकरी करता करता ती पुढे शिकत होती. दोघे वेगवेगळ्या कंपनीत असले तरी दोघे एकमेकांना भेटत होते. मनीषा तर संसाराची स्वप्न पाहू लागली होती. दोघेही येताना जाताना एकाच लोकलने येत होते, जात होते. एक दिवस श्रीकांत आला नाही. मनीषाने त्याची खूप वाट पाहिली. शेवटी ऑफिसची वेळ झाली म्हणून ती लोकलने ऑफिसला गेली. श्रीकांत का आला नसेल हा विचार तिच्या मनातून जात नव्हता. तिने त्याला फोन केला, पण फोन स्विच ऑफ येत होता. तिला त्याची काळजी वाटू लागली. त्याचे घरही तिला माहीत नव्हते. ते दोघेही नेहमी बाहेरच भेटत. दुसऱ्या दिवशी तिने सकाळी श्रीकांतला फोन केला. त्याने उचलला. ती घाबरून म्हणाली, अरे श्रीकांत, आहेस कुठे तू? काल का आला नाहीस? किती वाट पाहिली तुझी. तुझा फोनही स्विच ऑफ होता.
अगं मला बरं नाही, काल झोपूनच होतो. मुद्दामच फोन स्विच ऑफ केला होता. अजूनही तसे बरे नाहीच. अरे मग कळवायचे नाही का? तुझा आवाजही खोल गेल्यासारखा वाटतो. मी येते तुला भेटायला, ॲड्रेस पाठव. ठीक आहे, तुला पाहून मलाही बरे वाटेल, ॲड्रेस पाठवतो. मनीषाने फोन बंद केला आणि पटपट तयारी केली. श्रीकांतच्या आवडीचा निळा आकाशी रंगाचा ड्रेस घातला. ऑफिसमध्ये येणार नाही म्हणून कळवले आणि ती श्रीकांतला भेटायला निघाली. स्टेशनवरून तिने रिक्षा केली. रिक्षावाल्याने एका वस्तीजवळ सोडले. पुढे लहान बोळ असल्यामुळे त्याने पुढे रिक्षा नेण्यास नकार दिला. मनीषाने त्याचे पैसे दिले आणि ती पायी चालू लागली. तो रस्ता रस्ता कसला, बोळीसारखा छोटा रस्ता, राडारोडा टाकलेला, मधूनच चिखल, भरभरून वाहणाऱ्या कचऱ्याच्या कुंड्या, दुर्गंधी. नाकावर रुमाल धरून सर्कस करतच ती पत्ता विचारत जात होती. शेवटी एका छोट्याशा खोलीच्या दारासमोर ती उभी राहिली. तिने दार वाजवले. थोड्या वेळात अंगावर शाल गुंडाळलेल्या श्रीकांतने दार उघडले. त्याचे केस विस्कटलेले, चेहरा उतरलेला होता. त्याने मनीषाला आत बोलावले. एकच लहानशी खोली होती. खोलीत एक लोखंडी कॉट, दोन खुर्च्या, एक छोटे लाकडाचे कपाट, समोरच खुंटीला लटकवलेले कपडे, बाजूला एका टेबलवर गॅसची सिंगल शेगडी, दोन तीन भांडी, ताटल्या टेबलावर पडलेल्या होत्या. जवळ पाण्याचा माठ व माठाच्या झाकणावर ग्लास उपडा करून ठेवला होता. श्रीकांतने मनीषाला बसायला सांगितले. ती खुर्चीवर बसली. तोही कॉटवर बसला. अरे तुला बरे नव्हते तर कळवायचे ना. काय होतंय, ताप आला का? बरं तुझ्या जेवणाचे काय? अगं किती ते प्रश्न. मला आता बरे आहे, तापही नाही, थोडा अशक्तपणा आहे एवढंच. मित्र डबा आणून देतात. चल आलीच आहेस तर तुझ्यासाठी चहा करतो, दोघीही पिऊ. थांब मीच करते, असे म्हणून ती उठली. तिने गॅस पेटवला. दोन कप चहा केला. कपात ओतून तिने त्याला दिला व स्वतःही घेतला. चहा झाल्यानंतर श्रीकांत बाहेर जायची तयारी करू लागला. मनीषा म्हणाली, अरे तुला बरं नाही, कुठे निघालास? अगं काल रजा घेतली होती, पण आज मला कंपनीचा माल पोहोचवण्यासाठी जावेच लागेल. खरं तर मला चक्कर येत आहे, पण माल कुणाबरोबर पाठवणार? माल तर पोहोचायलाच हवा, नाहीतर माझी नोकरी जाईल. अरे दुसरे कोणी नेऊ शकणार नाही का? नाही ना, म्हणून तर मला जावे लागेल. हे बघ तुला बरं नाही, मी माल पोचवू का? दे मला, मीच नेऊन देते. त्यांचा पत्ता दे. Thank you Manisha. Handbag फार जड नाही, खरंच नेऊन दिलीस तर बरे होईल. त्याने तिला पत्ता दिला व मालाची हँडबॅग दिली. ती बॅग घेऊन श्रीकांताचा निरोप घेऊन ती निघाली. मुख्य रस्त्याला लागली. तिथे रिक्षा नव्हती म्हणून ती चालत निघाली.
तिला बरेच चालावे लागले. रस्त्यात बऱ्यापैकी गर्दी होती. रस्त्याच्या कडेला फळवाला होता. फळे खूपच चांगली होती म्हणून तिला वाटले श्रीकांतसाठी घ्यावे. म्हणून तिने हातातले बॅग खाली ठेवली. तिने फळे घेतली आणि पर्समधून पैसे काढू लागली. इतक्यात दोन तरुण मुलं जवळ आली. एकाने पर्स हिसकावली आणि दुसऱ्याने श्रीकांतने दिलेली बॅग उचलली आणि बघता बघता ते दोघेही वेगाने धावू लागले. मनीषाला काही कळेपर्यंत ते गेले. मनीषा भानावर आली. अरे माझी पर्स म्हणत त्यांच्या मागे धावू लागली. थोडे पुढे धावत असतानाच एक तरुण मोटारसायकल उभी करून तिथे तयार होता. त्यावर दोघे पटकन बसले व तिथून ते सुसाट निघाले. मानसीला कळले धावून काही उपयोग नाही, पण श्रीकांतचा माल आणि आपली पैशांची पर्स गेली, त्यामुळे ती हताश झाली. ती क्षणभर उभी राहिली. तेवढ्यात धडामधूड आवाज आला. त्याच मुलांच्या मोटारसायकलचा स्फोट झाला होता. सगळीकडे पळापळ सुरू झाली. काही लोक जखमी होऊन खाली जमिनीवर पडले. लोकांचा रडण्याचा ओरडण्याचा आवाज वाढला. जखमी लोक विव्हळत होते. रक्ताचा सडा पडला होता. लोकांचे चपला, बूट, सामान विखुरले होते. हे सारे पाहून मनीषा हबकली, घाबरली. हे असं कसं झालं? श्रीकांतच्या मालामुळे तर नाही? तिला शंका आली. ती तशीच मागे फिरली आणि तडक श्रीकांतच्या दारात येऊन उभी राहिली. तिने धडाधडा श्रीकांतच्या घराचे दार थोटावले. श्रीकांतने दार उघडले. आता त्याच्या अंगावर शाल नव्हती. त्याच्या चेहऱ्यावरचा आजारपणाचा मोललपणा गेला होता. आता त्याचा चेहरा उग्र झाला होता. तिने दारातच रागाने विचारले, श्रीकांत, बॅगेत कसला माल होता? आधी आत ये. ती आत गेली. लगेच त्याने दार लावले आणि म्हणाला, कळले मला स्फोट झाल्याचे. बॅगेत स्फोटके होती. अरे पण का? किती लोक जखमी झाले, किती मेले असतील याची कल्पना आहे का तुला? आणि वरून सांगतो त्यात स्फोटके होती म्हणून. अगं हे काहीच नाही. तो माल तू लोकलमधून नेला असतास तर याहून अधिक लोक गेले असते, जखमी झाले असते. असे म्हणून तो राक्षसासारखा हसू लागला. मनीषा चिरडून ओरडली, श्रीकांत हसतोस काय? तुला लाज वाटत नाही? आजारपणाचं सोंग घेतलंस, त्यासाठी मला तू पणाला लावलंस आणि त्याहीपेक्षा तू इतक्या लोकांच्या जीवावर उठलास. ओरडू नकोस. एकतर मी श्रीकांत नाही, मी रेहमान आहे आणि याच कामासाठी मी इथे आलो आहे. रेहमान? तू मला फसवलंस? तुझं प्रेमही खोटं होतं तर? माझं प्रेम? असं म्हणून तो कुत्सितपणे हसला. पुढे म्हणाला, ज्या कामासाठी मी इथे आलो होतो ते आधी करायचं होतं, ते महत्त्वाचं होतं. हे असं काम?
इतक्या लोकांच्या जीवावर उठलास, सोडणार नाही मी तुला. आता पोलिसांकडे जाते आणि तुझ्याबद्दल सर्व सांगते. असे म्हणून ती जाण्यासाठी वळली. त्याने लगेच तिचा हात धरून खचकन ओढले. तिच्याकडे रोखून बघत म्हणाला, आता तू कुठे जाऊ शकत नाहीस. तुझ्या हातात ती बॅग होती, ते सी सी टी व्हीत आलेच असेल. मीही तू बॅग घेऊन रस्त्याने जात असलेला व्हिडिओ काढला आहे. इथे या एरियात माझी माणसं आहेत. इथून तू कुठेही जाऊ शकणार नाहीस आणि ओरडूही शकणार नाहीस. चूप बस, कळलं? त्याने तिच्या तोंडात कापडाचा बोळा घालून चिकटपट्टी लावली. तिचे हातपाय बांधले. तेवढ्यात त्याचा फोन वाजला. त्याने तो घेतला. तो फोनवर बोलत होता. येस बॉस, हो हो, मी लगेच निघतो. नंतर तो दाराला बाहेरून कुलूप लावून कुठेतरी गेला. मनीषाला तेवढ्या वेळात स्वतःची सुटका करून घेता आली नाही. असा कितीतरी वेळ गेला. रात्री केव्हा तरी एक कार आली. रेहमान घरात आला. त्याने तिला बुरखा घातला आणि तो तिला त्या गाडीतून घेऊन निघाला. तिला काही कळत नव्हतं आपण कुठे चाललो ते. दोन दिवस प्रवास केला. प्रवासात तिला पळणे शक्य झाले नाही. त्याचे साथीदार आलटून पालटून ड्रायव्हिंग करत होते. शेवटी एका घरासमोर गाडी थांबली. तिला घरात आणले. तिच्या तोंडातून बोळा काढला. घर बऱ्यापैकी मोठं होतं. तिचे हातपाय सोडले, पण तिला एका खोलीत कोंडले. कुणीतरी खायला चहा पाणी वगैरे आणून देत होते. सर्व मुस्लिम वातावरण होते. रेहमानने सांगितले, आता हेच तुझे घर, चांगले राहायला मिळेल, पण त्यासाठी तुला माझ्याशी निकाह करावा लागेल, नाहीतर तुझे हाल कोणी कुत्राही खाणार नाही. मनीषाने खूप विरोध केला, पण उपयोग झाला नाही. जेवढा ती विरोध करत होती तेवढ्या वेळा तिला बेल्टने मार खावा लागत होता. तिला आईची आठवण येत होती. आई कशी असेल, आता तिला कोण बघेल, या विचाराने तिची तब्येत खराब होऊ लागली. ती रेहमानला म्हणाली, रेहमान, माझ्या आईला माझ्याशिवाय कोणी नाही रे, मला घरी जाऊ दे, हवं तर मी तुझी तक्रार करणार नाही. रेहमानवर तिच्या बोलण्याचा काहीही परिणाम झाला नाही. रोज तो तिला गुरासारखा मारायचा. शेवटी तिला वाटले, जगायचे असेल तर रेहमानचे ऐकायला हवे आणि एक दिवस त्याचा डाव त्याच्यावरच उलटवायचा. म्हणून एक दिवस ती रेहमानशी निकाह लावायला तयार झाली. घरात लग्नाची तयारी करण्यात आली आणि सगळ्यांच्या साक्षीने तिचा रेहमानशी निकाह झाला. मनीषाची रेहाना झाली. निकाह झाल्यानंतर तिला कळले रेहमानच्या आधी लग्न झाले होते. त्याला दोन मुले होती. पहिली बायको तिथेच राहत होती. ते सारं पाहून तिला रडू कोसळले, पण उपयोग नव्हता. तिला बोलण्यावरून कळले की ती मध्य प्रदेशात एका लहान गावात आली आहे. तिने बऱ्याच वेळा पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण प्रत्येक वेळी तो प्रयत्न फसला.
त्याची तिला कठोर शिक्षाही झाली. तिला कळून चुकले, इतक्यात तरी पळून जाणे अवघड आहे. तेव्हा तिने ठरवले, आपल्या बाबतीत झाले ते झाले, पण या घरात अशीच मुलगी फसवून आणली तर तिला इथून बाहेर काढायचे. पण त्यासाठी तिला साळसूदपणाचा आव आणावा लागला. ती नॉर्मल गृहिणीसारखी वागू लागली. महि पहिलीच्या मुलांशी ती गोडीत वागू लागली. घरात सगळ्यांशीच प्रेमाने वागू लागली. मनीषाला मूलबाळ झाले नाही. त्याचे रेहमानला काही वाटत नव्हते. त्याला पहिल्या बायकोची मुलं होतीच. पण मनीषालाही एका दृष्टीने बरे वाटले. मूल झाले असते तर आपण फसवून अडक अडकवलेल्या या संसारात गुंतू आणि तिला ते गुंतणे नको होते. अशी काही वर्षे गेली. आता रेहमानची मुलं मोठी झाली होती. एक दिवस रेहमान मुलगा अहमद याला म्हणत होता, बघ अहमद, तुझ्या लग्नाचे वय झाले आहे, पण तू एखाद्या हिंदू मुलीशी निकाह केलास तर तुला पैसे मिळतील. हिंदू मुलीला फसवून निकाह करणाऱ्याला पैसे मिळतात, तेव्हा कसेही करून हिंदू मुलीला पटव. मनीषाने ते ऐकले. तिचा संताप आला, पण ती काही बोलली नाही. नंतर अहमद मुंबईला गेला. तो एका गँगमध्ये सामील झाला. नंतर नाव बदलून एका कॉलेजला खोटी सर्टिफिकेट देऊन त्याने ॲडमिशन घेतली. तिथेच त्याची पल्लवीशी भेट झाली. स्फोटके तयार करणे व स्फोट घडवून आणणे हे काम त्याला बॉसने दिले होते. मनीषामार्फत त्याने स्फोट घडवून आणलाही. आता लपण्यासाठी व मनीषाशी लग्न करायचे म्हणून तो तिलाही घरी घेऊन आला होता. तिने धर्म बदलून निकाह करावा म्हणून तिला जबरदस्ती करत होता. मनीषाला रेहमानशी निकाह करून पंधरा वर्षे झाली होती. मनीषाबद्दल आता कोणालाही शंका नव्हती, कारण आता बऱ्याच वर्षात तिने पळून जाण्याचा प्रयत्न केला नव्हता. तिच्यावर घरातील, कुटुंबातील व्यक्ती म्हणून सारे विश्वास टाकत होते. आजही डोकं दुखत होते असे ती म्हणाली, म्हणून ती कार्यक्रमाला गेली नाही. पण तिच्यावर घर आणि पल्लवीला सोपवून ते सारे कार्यक्रमाला गेले होते. त्याचा फायदा घेऊन मनीषाने पल्लवीला सोडवले व त्याबरोबरच स्वतःलाही त्या पिंजऱ्यातून सोडवले होते. दोघी पिंजऱ्याबाहेर मुक्त श्वास घ्यायला आपल्या घरट्याकडे उडाल्या होत्या. दोघींना रेहमानच्या घरात रखरखत्या छळाचे चटके सहन करावे लागले होते. आता त्यातून मुक्त झाल्यावर दोघींनाही रखरखत्या उन्हातून आल्यावर थंड आईस्क्रीम खाल्ल्याने जो मनाला व शरीराला थंडावा मिळतो, तसे दोघीच्या मनाला शांत थंड वाटत होते.
रसिक श्रोते हो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक गोड कमेंट द्यायला विसरू नका हं. जय श्रीराम.